नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. हत्याची मालिका एक कटुसत्य. बारामती मोरगाव रोडवर महात्मा फुले चौकात काल भीषण अपघात झाला. बारामती हादरली. याला अपघात म्हणायचा की हत्या हा प्रश्न जनसामान्यांना पडलेला आहे. अपघाताची छायाचित्रे व चित्रफीत समाज माध्यमातून तेजीने पसर पसरत होती. एक बाप एक बाप जो मृत्यूच्या कावेत जात असताना माझ्या मुलीला वाचवा, माझ्या मुलीला वाचवा असा असा आठा हो फोडून मोठमोठ्याने ओरडून लोकांना, बघणाऱ्यांना आवाहन करत होता. मन, मेंदू, हृदय बधीर करणारा हा क्षण, हा आक्रोश पूर्ण महाराष्ट्रभर.